मोहोळ नगरपरिषदच्या मुख्य अधिकाऱ्याच्या दालनात जात त्यांच्या अंगावर धावून जाऊन तू काय काम करतोस, जरा नीट वाग, वाचायला येतंय का तुला, असे मोठमोठ्याने अवरच्या भाषेत ओरडून शिवीगाळ करून त्यांना मारण्याच्या इराद्याने हात उगारून दमदाटी करत इतर कर्मचाऱ्यांनाही शिवीगाळी व दमदाटी केल्याप्रकरणी मोहोळ येथील सुदर्शन कळशे यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी मुख्य अधिकारी डॉक्टर योगेश डोके यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एकवीस रोजी तीन वाजण्याच्या दरम्यान मोहोळ नगरपरिषदचे मुख्याधिकारी डॉक्टर योगेश डोके हे आपल्या कार्यालयात माहिती अधिकार अर्जावरील अपील सुनावणीचे कामकाज करीत होते. त्यावेळी सुदर्शन दत्तात्रय कळशे, राहणार कळशे नगर, मोहोळ हा कार्यालयाच्या दरवाजावर जोरात धक्का देऊन आतमध्ये अचानकपणे आला व मुख्य अधिकारी डॉक्टर योगेश डोके यांच्या अंगावर धावून जात तू काय काम करतोस, जरा नीट वाग, वाचायला येतंय का तुला, असे मोठमोठ्याने अवरच्या भाषेत ओरडून शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करत डॉक्टर डोके यांना मारण्याच्या इराद्याने हात उगारून त्यांच्या अंगावर धावले व दमदाटी करू लागल्या. सदरची घटना घडत असताना त्यांचे कार्यालयातील इतर नऊ कर्मचारी हजर होते. त्यापैकी सुदर्शन कळशे यांनी किशोर स्वामी व दिनेश गायकवाड यांना माझा अर्ज कोठे आहे, तो इकडे लगेच घेऊन ये, ती फाईल कोठे आहे, असे जोरजोराने ओरडून मोठ्याने बोलत होता व धमकी देत होता. त्यानंतर तो तिथून निघून गेला. अशाच आशयाची फिर्यादी डॉक्टर योगेश डोके यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली असून त्यानुसार सुदर्शन कळशे यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस कर्णवाड करीत आहे.